नमस्कार, आज आपल्या बागेत कोणता कोणता भाजीपाला काढण्यासाठी आला आहे तो आपण काढून घेऊया. आज आपण सर्वप्रथम दोडके काढून घेऊया. चार दोडके काढण्यासाठी आलेले आहेत. हा दोडका पहा किती मोठा झालेला आहे. दिसायला जरी हा मोठा असला आणि निबर वाटत असला तरी तो खूप कोवळा आहे. हा दुसरा दोडका तो सुद्धा काढण्यासाठी तयार झालेला आहे, तो पण मी काढून घेते आहे. हा तिसरा दोडका तो सुद्धा काढण्यासाठी तयार झालेला आहे आणि मी तो काढून घेत आहे. आणि हा चौथा दोडका हा पण मी काढून घेणार आहे. अशा प्रकारे चारही दोडके मी काढून घेतलेले आहेत. हे गावरान दोडके असल्यामुळं चवीला अतिशय चांगले आहेत आणि भाजी पण खूप चवदार होते. मागील आठवड्यापर्यंत या दुधी भोपळ्याच्या वेलाला पाना गणित फळ लागत होतं, पण भोपळ्याची वाढ अजिबात होत नव्हती. मग मी काय केलं, देशी गाईच्या शेणापासून घरीच तयार केलेलं जीवामृत या वेलाला दिलं. गाईच्या शेणामध्ये गूळ, गोमूत्र, मोठ्या झाडाच्या बुंध्याजवळची माती आणि डाळीचं पीठ, गूळ हे सर्व साहित्य घालून घरीच जीवामृत तयार केलं आणि या वेलाला घातलं. तेव्हापासून या वेलावरील भोपळ्याची वाढ व्हायला लागलेली आहे. आता पुढील आठवड्यात नक्कीच भोपळे येतील. हे तुरीचं झाड आहे आणि ही गावरान तूर आहे. गेल्या आठवड्यात याच झाडाच्या जवळजवळ अर्धा किलो तुरीच्या शेंगा मी काढल्या होत्या आणि आज जेवढ्या शेंगा काढता येतील तेवढ्या शेंगा मी काढून घेणार आहे. ओल्या तुरीच्या शेंगा वर्षभरातून एकदाच मिळतात. या ओल्या तुरीच्या दाण्यापासून आपण आमटी, भाजी, उसळ किंवा साधे मीठ घालून जरी या शेंगा उकडल्या तरी त्या अतिशय चवदार लागतात. माझ्या बागेत आज मी तुरीच्या शेंगा आणि दोडके एवढाच भाजीपाला काढला आहे आणि हा सर्व भाजीपाला कोणत्याही रासायनिक खतांच्या वापराशिवाय, रासायनिक कीटकांच्या फवारणीशिवाय नुसत्या कंपोस्टवर आणि जीवामृतावर आलेला असल्यामुळं त्याची चवही अतिशय चांगली आहे. तुम्हीसुद्धा एकदा अवश्य प्रयत्न करून बघा. तेव्हा आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.